माध्यमांवरून मिळालेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे या सकाळी छत्रपती संभाजीनगर येथून लातूरकडे रवाना होणार होत्या. मात्र उड्डाणापूर्वी नेहमीप्रमाणे करण्यात येणाऱ्या तपासणीदरम्यान हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याचं आढळलं. सुरक्षिततेचा विचार करता पायलटनं तात्काळ उड्डाण न करण्याचा निर्णय घेतला. परिणामी पंकजा मुंडेंना आपला दौरा आणि सभांची वेळ पुढे ढकलावी लागली. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडेंचा प्रचार दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. आज लातूरनंतर सोलापूर जिल्ह्यातील मंद्रुप आणि कुंभारी इथं सायंकाळी 6 आणि 8 वाजता त्यांच्या सभा नियोजित आहेत. विशेष म्हणजे सोमवार 2 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हा परिषद निवडणूक प्रचारादरम्यान भाषण करताना पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या की मी जिल्हा परिषद प्रचारासाठी हेलिकॉप्टरनं फिरते, त्यामुळे माझी आई देव पाण्यात ठेवते. आणि नेमका दुसऱ्या दिवशी त्याच हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हा योगायोग चर्चेचा विषय ठरला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने राज्यात आधीच अस्वस्थतेचं वातावरण आहे. अशा पार्श्वभूमीवर मंत्री पंकजा मुंडेंच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याची बातमी समोर येताच पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. सुदैवानं हा बिघाड वेळेत लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला असून पंकजा मुंडे सुरक्षित असल्याची माहिती समोर आली आहे. पंकजा मुंडे या जिल्हा परिषदेच्या प्रचारासाठी मराठवाड्या दौऱ्यावर असून आज त्यांचा लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी प्रचार सभांचा कार्यक्रम नियोजित होता. हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे काही सभांचे वेळापत्रक बदलावं लागले, मात्र परिस्थिती नियंत्रणात आणत त्यांनी तत्काळ दुसऱ्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करून पुढील प्रवासाची तयारी केली आहे. या घटनेनंतर सुरक्षेच्या सर्व आवश्यक खबरदाऱ्या घेण्यात आली असून संबंधित हेलिकॉप्टरची तांत्रिक तपासणी सुरू करण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांच्या टीमकडून बिघाडाची कारणं शोधण्याचं काम सुरू असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि पंकजा मुंडे पूर्णपणे सुरक्षित आहेत.